नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्री उपवासानिमित्त उपवासाची मिरची भजी बनवून दाखवणार आहे. तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल आणि तोंडाची चव वाढवायची असेल तर ही मिरचीची रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. आपण रेसिपीची सुरुवात पिठापासून करूया, म्हणजेच की मिरचीला लागणारं पीठ तयार करून घ्यायचं आहे. ना सिंगाड्याचं पीठ वापरायचं आहे ना राजगिऱ्याचं पीठ वापरायचं आहे. एकदम साधं सरळ सोपं पीठ तयार करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठी वाटी आपल्याला भगरचं पीठ पाहिजे. आता भगरचं पीठ कसं बनवायचं एकदम सोपं आहे. जितकी तुम्हाला क्वांटिटी पाहिजे तितकी क्वांटिटी घ्यायची आहे भगराची, म्हणजेच की वरीच्या तांदळाची. मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. झालं भगरचं पीठ तयार. आणि त्याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. चाळून घेतलं की पीठ एकदम हलकं फुल होतं आणि मिरच्या एकदम लुसलुशीत होतात. पाहू शकता थोडंसं भगरचे दाणे म्हणजेच की बारीक कणं उरलेली आहेत. आता ह्याच्यामध्येच आपल्याला ह्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला साबुदाण्याचे पीठ वापरायचं आहे. साबुदाणासुद्धा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. ही मिरची बनवताना घरच्याच साहित्याचा वापर होणार आहे. आणि साबुदाण्याला थोडंसं भाजून घ्या दोन ते तीन मिनिटापर्यंत, म्हणजे ह्याच्यामध्ये ओलावा असतो थोडा, तो ओलावा निघून जायला पाहिजे. आणि पाहिलं ना मंडळी, साबुदाण्याची कणं ही थोडी थोडी राहिलेली आहेत. आता वाटलंच तर तुम्ही ह्याला वाटून घेऊ शकता एकदम बारीक पुन्हा एकदा, किंवा ह्याला बाजूला काढलं तरी काही फरक पडत नाही. आता याच्यामध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत ज्याच्याने मिरचीची चव खमंग येणार. सर्वात अगोदर एक चमचा जिरे वापरूया. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर जिरे स्किप केलं तरी काही हरकत नाही. काही काही ठिकाणी जिरे खाल्ले जातात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. काळी मिरी पावडर पाव चमचा, चव चांगली येते. आणि इथे मी लसूण न वापरलेलं लाल तिखट वापरत आहे चव चांगली येण्यासाठी. आता या सर्व जिन्नसांना पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतलं की आता लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून घट्ट पीठ तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, घट्ट पीठ तयार करायचं आहे, ना मीडियम थिक करायचं आहे, नाही आपल्याला पातळ बनवायचं आहे. म्हणून एकदम थोडं पाणी वापरायचं आहे. जितकं जास्त घट्ट असेल तितकं चांगलं आहे, कारण की बगर पाणी शोषून घेत नाही, फक्त साबुदाणाच पाणी शोषून घेतं. जास्त प्रमाणामध्ये हे पातळ झालं असेल पीठ तुमचं तर साबुदाणा काय काम करणार, एकतर भजीला कुरकुरीतपणा आणणार आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक्स्ट्रा पाणी शोषून घेणार. म्हणून साबुदाणा टाकणं फारच गरजेचं आहे. ग्रामीण भागामध्ये काय होतं, राजगिराचे पीठ किंवा शिंगाड्याचे पीठ उपलब्ध होतच नाही आणि वरीचे तांदूळ म्हणजेच की बगर आणि साबुदाणा सर्वांकडे असतातच. म्हणून तुम्हाला एकदम साधी सरळ सोपी भजीची रेसिपी दाखवत आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. तर मंडळी आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला अगोदर पीठ तयार करून घ्यायचं आहे.
हे पहा, मस्तपैकी असं घट्टसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, आपण साबुदाणा वापरला आहे तर ह्याला भिजत ठेवणं फारच महत्त्वाचं आहे. भिजलं की पीठ चांगल्या प्रकारे सेट होतं. आता एक पाच ते सात मिनिट भिजत ठेवू, तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊ. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय तोपर्यंत आपण मस्त चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन इंच आलं असं लहान तुकडे करून घ्यायचं आहे. लसूण नाही वापरायचं. एक चमचा जिरे, एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट. तुमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट नसेल तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे दोन ते तीन चमचे वापरू शकता. चवीनुसार सेंधव मीठ आणि दोन चमचे दही. दही वापरायचे नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता अगोदर आपल्याला ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मग तुमच्या आवडीसवडीनुसार, म्हणजे तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, मी थोडीशी पातळ बनवलेली आहे ही चटणी. तुम्ही वाटलंच तर ह्या चटणीची कन्सिस्टन्सी घट्ट ठेवू शकता. आता चटणी पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळाला आपण बाजूला ठेवू. आता या मिरची भजीसाठी एक झणझणीत वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच आलं असं लहान तुकडे करून घ्या, म्हणजे बारीक वाटलं जाईल. सोबतच एक चमचा जिरे. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर पुन्हा एकदा सांगतो, नाही वापरलं तरी चालेल. आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता अशा पद्धतीने हे वाटण आपल्याला वाटून तयार करायचं आहे. पाहिलं ना, जितकं शक्य असेल तितकं आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. चला तर आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे आता भाजीला परतून घेण्यासाठी पॅन किंवा कढई घ्यायचं आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की तयार केलेलं वाटण ह्या तेलामध्ये टाकायचं आहे आणि ह्या वाटणला आपल्याला काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत परतून घ्यायचं आहे. भरपूर जण काय करतात, कच्चीच भाजी बनवतात, म्हणजे बटाटे किसून घेतात, त्याच्यामध्ये उपवासाला जे मसाले चालतात ते मिक्स करतात आणि मग मिरचीमध्ये स्टफ करतात. तसं करू नका, त्याच्याने चव चांगली येत नाही. अशा पद्धतीने एकदा मिरची भजी बनवून पहा, भरपूरच चविष्ट लागते आणि दिवसभर सुद्धा राहिली तरी अजिबात वातड लागत नाही. एकदा माझी ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. असं वाटणचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तीन उकडलेले बटाटे किसून घ्यायचे आहेत, त्याला हाताने मॅश करून घ्यायचं नाही. सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्या मसाल्यामध्ये एकजीव सुद्धा करायचा आहे आणि काही सेकंद परतून घ्यायचा आहे. ह्याला हातानेच तुम्ही मॅश केलात तर स्टफ तुम्हाला बरोबर करता येणार नाही, म्हणजे मिरचीमध्ये हा बटाटा बरोबर भरता येणार नाही. ह्याला किसून घेतलं तरच एकदम गुळगुळीत होतात आणि मग मिरचीला चिटकून सुद्धा राहते भाजी, म्हणून ह्याला किसून घ्यायचं आहे बटाट्यांना.
तर मंडळी, अवघ्या दोन मिनिटांमध्ये भाजी तयार झालेली आहे. झटपट अशी भाजी तयार करून घ्यायची आहे, काहीच वेळ लागत नाही. मग कच्ची का बनवायची भाजी, इतक्या कमी वेळात भाजी तयार होते. तर अशा पद्धतीने भाजी तयार झाली की याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायची आहे. तर मिरची भजी बनवताना मिरची कशी घ्यायची आपल्याला, अशी मोठ्या साईजची मिरची पाहिजे, पोपटी रंगाची मिरची पाहिजे. ही कमी तिखट असते आणि ही स्पेशल मिरची भजी बनवतानाच वापरली जाते. आणि मोठ्या साईजच्या मिरच्या असतील तर ह्याला आपल्याला दोन भागामध्ये कट करायचा, म्हणजे काय होणार, जास्त मोठी पण राहणार नाही आणि ह्याच्यामधला बिया आपल्याला काढायच्या आहेत. आणि लहान मिरच्या पण आहेत माझ्याकडे, म्हणजे साईजने लहान पण आहेत, त्याला मधून फक्त चीर द्यायची आहे आणि ह्याच्यामधला बिया काढून घ्यायचा. अगोदर मी मोठ्या साईजच्या मिरच्यांना कट मारून घेतो असं, आणि ह्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया काढल्याने काय होतं, तिखट अजिबात लागत नाही, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, म्हणून ह्याच्यामधल्या आपल्याला बिया अगोदर संपूर्ण काढून घ्यायचा आहे. मिरचीच्या बिया हाताने काढायला जमत नसतील तर चमच्याने तुम्ही काढू शकता. त्याच्या पाठच्या बाजूने मस्तपैकी बिया बाहेर निघतात. हे पाहिलं ना, असं असं चमच्याला लागून येतात बरं का. आणि ह्या मिरच्या मी पाव किलो घेतलेल्या आहेत. पाव किलोचं प्रमाण पाच ते सहा माणसासाठी सहज पुरतं. आता काय करायचं, प्रत्येक मिरचीमध्ये आपल्याला भाजी स्टफ करून घ्यायची आहे. अशी मस्त गुळगुळीत भाजी झाली की मिरचीमध्ये भरता बरोबर येतं. मिरचीच्या बिया काढण्या अगोदर आपल्याला ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मगच मिरचीच्या बिया काढायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक मिरचीमध्ये भाजी भरून घ्यायची आहे, म्हणून कट थोडं मोठाच मारा, चांगल्या प्रकारे मध्ये भाजी चिटकून बसायला पाहिजे. पाहिलं ना मंडळी, अगोदर अशा मिरच्या मी तयार करून घेतो. मिरचीमध्ये बटाटा स्टफ करताना जास्त ओव्हरलोडेड बटाटा टाकायचा नाही, नाहीतर मिरचीची चव निघून जाते. कट टू कट बटाट्याची भाजी भरायची आहे, चव टिकून राहते मिरचीची. अशा पद्धतीने सर्व मिरचीमध्ये बटाटा स्टफ करून घेतलेला आहे. एकदा पीठ चेक करायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज आहे की नाही ते आपल्याला कळेल. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायची गरज नाही, कारण की भगर भिजत ठेवलं की हलकासा पातळपणा येतो. साबुदाणा जितका आहे तितकं शोषून घेतो, म्हणून साबुदाणा ह्याच्यामध्ये टाकणं गरजेचं का आहे, कारण की एक्स्ट्रा पाणी ह्याच्यामध्ये जास्त राहू देत नाही साबुदाणा. पाहू शकता अगोदर कशी कन्सिस्टन्सी होती आणि आत्ता कशी कन्सिस्टन्सी आहे, एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी बनवून घ्यायचं आहे. म्हणूनच अगोदरच आपल्याला घट्ट पीठ ठेवायचं आहे. भिजत ठेवलं की ह्याला पातळपणा येतो, पाणी जास्त सुटतं आणि ते पाणी जास्त शोषून घेतं साबुदाणा. अशा पद्धतीने पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि मिरची घ्यायची आहे, असं या पिठामध्ये डीप करायची आहे. हे पाहिलं ना मंडळी, परफेक्ट असं डीप झालेलं आहे, कोटिंग ही बरोबर लागलेली आहे. हे पहा, म्हणून ह्याचे शेंडे कापायचे नाहीत, मिरचीचे शेंडे असेच ठेवायचे आहेत. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. चला तर फटाफट आता याला तळून घेऊया.
तर मंडळी, इथे मी तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि थोडंसं पीठ टाकून बघितलेलं आहे. तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. जास्त थंड तेल नाही पाहिजे आणि जास्त कडकडीत तेलसुद्धा गरम नाही पाहिजे. मीडियम टाईपमध्ये तेल गरम पाहिजे. म्हणून आपल्याला गॅसला मध्यम आचेवर ठेवायचं आहे आणि एक एक मिरची याच्यामध्ये सोडायची आहे. जास्त थंड असेल तेल तर मिरची कुरकुरीत होणार नाही आणि जास्त तेल पकडणार, म्हणूनच आपल्याला मध्यम टाईपमध्येच गरम तेल पाहिजे. अगोदर सर्व मिरच्या या तेलामध्ये सोडून घेतो, जितक्या पॅनमध्ये बसतात तितक्या मिरच्या सोडून घेतो. एक मिनिटानंतर ह्याच्यामध्ये झारी चालवायची आहे. चार ते पाच मिरच्या मी अगोदर पॅनमध्ये टाकलेल्या आहेत आणि पाहू शकता मंडळी, कोटिंग काय परफेक्ट झालेली आहे, परफेक्ट चिटकलेलं आहे. तुमचं पीठ जास्त पातळ झालं असेल त्याच्यामध्ये आणखीन थोडं भगरचं पीठ टाका आणि दोन चमचे साबुदाण्याचं पीठ टाकलं तरी काही हरकत नाही. हलकासा घट्टपणा असायला पाहिजे पिठामध्ये, तरच कोटिंग एकदम परफेक्ट येते. पाहू शकता आता या मिरच्यांना आपल्याला आणखीन एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये कुरकुरीतपणा चांगला येईल आणि थोडासा रंग वेगळा व्हायला पाहिजे. तर मंडळी पाहू शकता, मस्त असं सोनेरी रंगावर आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहे आणि मस्त असं अफलातून कुरकुरीत झालेले आहे. तुम्हाला झारीमध्ये काढून दाखवतो. जबरदस्त असं कोटिंग लागलेली आहे. अजिबात सोडा वापरायचा नाही. सोडा न वापरता सुद्धा मिरच्या टम्म फुगलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता ह्याला मी प्लेटमध्ये काढतो आणि बाकीच्या मिरच्या तळून घेतो. तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल ह्या मिरच्या पाहून, कोणालाच विश्वास बसणार नाही. हे भगरचं पीठ वापरून अशी कुरकुरीत मिरची तयार झालेली आहे. जबरदस्त असा कुरकुरीतपणा आणि खुसखुशीतपणा आलेला आहे. पाहू शकता मंडळी, एकदा अशा पद्धतीची तुम्ही मिरची बनवून पहा उपवासाला. तोंडाची चव बिघडली असेल तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन, तर ही मिरचीची रेसिपी नक्की बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये यायलाच पाहिजे. हे पहा, पाहिलं ना आवाज काय भन्नाट येतोय, तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल आणि बघता क्षणी ही मिरची नक्की बनवाल. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.